दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्ये. आमचं चॅनल आपल्याला कसं वाटतं त्याच्या प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. राज्यामधल्या बारा जिल्हा परिषदांच्या आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांचे बिगुल वाजलंय, प्रक्रिया सुरू आहे. या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यात सुद्धा राजकीय वातावरण तापलेलं आहे आणि आज आपण बोलतो आहोत ते माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्याविषयी. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अत्यल्प काळामध्ये माढा विधानसभा मतदारसंघात जाऊन त्यांनी तिथं यश संपादन केलं होतं. अवघे दोन तीन महिने अगोदरच त्यांनी निर्णय घेतला की पंढरपूरऐवजी आपण माढ्यात लढायचं आणि तो निर्णय त्यांनी योग्य ठरवत तिथे विजय मिळवला. सहा टर्म आमदारकी भोगलेले माजी आमदार babandadashinde यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांचा त्यांनी मोठ्या मताधिक्याने पराभव केला. त्यावेळी शिंदे यांचे जे विरोधक होते तालुक्यातले, त्यांच्या मतदारसंघातले, याचबरोबर मोहिते पाटील, हे सगळ्यांनी त्यांना खूप सहकार्य केलं अभिजित पाटील यांना. त्यामुळे एकीचं फळ मिळालं आणि अभिजित पाटील विजयी झाले. मात्र आता जवळपास पुढं वर्ष दीड वर्षाचा कालावधी हा लोटून गेलेला आहे आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत. ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गाव पातळीपर्यंतच्या आहेत आणि babandadashinde यांचा माढा विधानसभा मतदारसंघामधला जनसंपर्क, त्यांनी केलेली कामं, हे सगळं पाहता आताची निवडणूक जी येणारी आहे ती अभिजित पाटील यांच्याकरता फारशी सोपी आहे असं म्हणता येणार नाही. विधानसभेचं चित्र वेगळं होतं, कारण त्यावेळी ऐनवेळी ही सगळी घट घडलेल्या घटना होत्या. अभिजित पाटील यांच्या पाठीशी माढा मतदारसंघातलेच सगळे शिंदे विरोधकही एकवटले होते, मोहिते पाटलांची ताकदही होती आणि या त्याचवेळी babandadashinde यांनी पक्ष निश्चित केला नव्हता. ते शरद पवार यांच्या पक्षाकडे उमेदवारी मागत होते, मात्र ती मिळाली नाही. अपक्ष उमेदवारी त्यांनी आपल्या चिरंजीवांची भरली होती आणि ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून रणजित शिंदेचा पराभवही झाला होता. अँटी इन्कम्बन्सी होती, सलग अनेक वर्ष बबनदादांची सत्ता ह्या तालुक्यात असल्यामुळं थोडासा त्याचा फटकाही बसला अँटी इन्कम्बन्सीचा. आणि आता अभिजित पाटील यांच्याकरता येणाऱ्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हा त्यांचा जनाधार किती आहे, टिकून राहिलेला आहे का नाही, हे पाहण्याची ही चाचणी परीक्षा ठरणार आहे आताची. कारण ही निवडणूक त्यांच्याकरता सोपी नसणार आहे. कारण आता माढा मतदारसंघातले सुद्धा जे माढा तालुक्यातले जे काही नेते आहेत त्यां प्रत्येकाची महत्वाकांक्षा असते आमदार व्हायची, जिल्हा परिषद सदस्य व्हायची, पदाधिकारी मोठे पदं मिळवण्याची, तर सगळ्यांच्याच इच्छाशक्ती मोठ्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये अभिजित पाटील यांच्याकरता ही आता पुढच्या निवडणुका ही वाट सोपी नसणार आहे. आणि दुसरीकडं पंढरपूर भागामध्ये जी बेचाळीस गावं जोडलेली आहेत या गावांनी खूप सहकार्य केलं होतं अभिजित पाटील यांना. भोसे, करकंब हे सगळे गट यांनी मोठं मताधिक्य त्यांना दिलं होतं ह्या भागातून, त्यामुळे त्यांचा विजय सोपा झाला होता. आता ह्या भागात सुद्धा अभिजित पाटील यांचे परंपरागत विरोधक असणारे सगळे एकवटायला सुरुवात झालेली आहे. जे परिचारक असतील किंवा शिंदे, आता हे दोघंही भाजपमध्ये काम करतायत, त्यामुळं आता त्यांची त्यांचं जे लक्ष असणार आहे ते अभिजित पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान उभं करण्यात असणार आहे. आणि आमदार झाल्यापासून ही स्थानिक स्वराज्य संस्थेची त्यांची पहिलीच निवडणूक आहे. त्यांच्या पदा म्हणजे त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावतील. अभिजित पाटील यांनी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये यश मिळवण्याकरता म्हणून खूप प्रयत्न करण्याला आत्तापासून सुरुवात केलेली आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत आहेत सध्या असं चित्र आहे. त्यामुळे घड्याळ चिन्हावर म्हणजे अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवण्याची तयारी अभिजित पाटील यांनी केलेली आहे. आणि याबाबत नुकतीच बारामतीमध्ये सुद्धा बैठक झाली आणि त्यामध्ये यावर शिक्कामोर्तबही करण्यात आलेला आहे. मोहोळचे आमदार राजू खरे जे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे तुतारीचेच आमदार आहेत, त्यांनी सुद्धा तिथं त्यांची जी ॲडजस्टमेंट आहे त्यांची त्या तालुक्यामध्ये किंवा त्या मतदारसंघामध्ये ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी बरोबर आहे. त्यामुळे त्या भागात ते घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते त्यांचे कार्यकर्ते. तसंच आता पंढरपूर भागातही अभिजित पाटील यांनी अशीच मागणी केली, माढ्यातही अशीच मागणी केलेली आहे आणि कदाचित त्याला यश येईल. मात्र हे सगळं एवढं हे सफिशियंट आहे का ह्या गोष्टी अभिजित पाटील यांच्या विजयाकरता? कारण आता त्यांना अनेक गोष्टींचं त्यांना त्याच्यामध्ये म्हणजे उतरताना ह्या निवडणुकीमध्ये विचार करावा लागतोय. एकतर त्यांनी विधानसभा निवडणुकीवेळी सांगितलं होतं की पस्तीसशे रुपये प्रति टनाला मी दर देतो. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी जेव्हा त्यांना बबनदादा शिंदेंचं आव्हान होतं समोर, तेव्हा त्यांनी उसाला पस्तीसशे रुपये दर देण्याची भाषा केली होती. तर त्यांनी शब्द पाळला आहे का तेही पाहिलं पाहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी पंढरपूर नगर परिषद निवडणुकीमध्ये परिचारकांना आव्हान देण्याकरता पॅनल उभं करून आम्ही मोठ्या ताकदीने लढणार, परिचारकांच्या विरोधात सगळ्यांना एकत्र करणार असं सांगितलं. मात्र जेव्हा भगीरथ भालके आणि डॉक्टर प्रणिता भालके यांची नगर परिषद निवडणुकीमध्ये एंट्री झाली, तसं अभिजित पाटील हे थोडेसे बॅकफुटला गेले आणि त्यांनी पॅनल तर लावलं, मात्र त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी उमेदवारी मागितली आणि केवळ बारा जागा पंढरपूर नगर परिषदेत त्यांना लढवता आल्या आणि त्याही सगळ्या पराभूत झाल्या. म्हणजे पंढरपूरमध्ये त्यांनी जी वल्गना केली होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये पंढरपूर नगर परिषदेमध्ये सत्तांतर करून परिचारक गटाला आम्ही पराभूत करू, याकरता त्यांनी खूप तयारी केली होती. अगोदर बैठका घेतल्या, चर्चा केल्या, विठ्ठल परिवार एकत्रित करण्याचा प्रयत्न झाला, मात्र या सगळ्याला खो बसला. यात अभिजित पाटील यांना बॅकफुटला जावं लागलं. बरेच दिवस त्यांनी मीडियापासून सुद्धा मौन बाळगलं होतं ह्या सगळ्या गोष्टींवर. आता सुद्धा विठ्ठल परिवार एक होईल याबद्दल पंढरपूर भागामध्ये साशंकता आहे, कारण भगीरथ भालके यांच्या गटाचा आत्मविश्वास वाढला आहे, कारण त्यांनी पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक नगराध्यक्षपदाची जिंकलेली आहे, तीही मोठ्या मताधिक्यानं.
त्यामुळे साहजिकच ते त्यांचा त्यांचा गट हा स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची तयारी करतोय. दुसरीकडे सहकार शिरोमणी कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे यांनी आपला कारखाना बोत्रे पाटील यांच्या ओंकार शुगरला चालवायला दिला आहे. त्यांनी एकतीसशे पन्नास रुपये आधीच दर जाहीर करून टाकला. त्यामुळे सहकार शिरोमणी सभासद असतील किंवा त्या कार्यक्षेत्रातील शेतकरी आनंदित आहेत. ऊस दराची कोंडी कुणी फोडली तर सहकार शिरोमणी कारखान्याने. त्यामुळे आता कल्याणराव काळे यांनी कारखाना चालवायला दिलाय आणि ते शंभर टक्के राजकारण करतायत सध्या. आणि ते आहेत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य आहेत. आणि त्यांनी सुरुवातीपासून सांगितलं की आम्ही घड्याळ या चिन्हावर निवडणुका लढवणार आहोत आणि त्यांनी त्याची तयारी सुद्धा केली. त्यांचं आणि अभिजित पाटील यांचं पटत नाही, कारण सहकार शिरोमणी कारखान्याच्या निवडणुकीत अभिजित पाटील यांनी पॅनल लावलं होतं. नंतरच्या काळामध्ये ॲडजस्टमेंट झाल्या होत्या, चर्चा सुरू होत्या त्यांच्या एकत्रित येण्याच्या, मात्र नगर परिषद निवडणुकीमध्ये ते सगळं फिसकटलं होतं. अद्याप तरी काळे आणि पाटील पुन्हा एकत्र येतील याबद्दल साशंकता आहेत. भोसे गटातले नेते असणारे ॲडव्होकेट गणेश पाटील यांनी तर स्वतंत्रपणेच आपल्या आईची उमेदवारी भोसे गटातून त्यांनी जाहीर करून टाकली बैठक घेऊन, आणि त्या भागामध्ये गणेश पाटील यांचं मोठं प्रस्थ आहे. स्वर्गीय राजूभाऊ पाटील, स्वर्गीय यशवंतभाऊ पाटील यांनी केलेलं काम त्या भागामधलं, त्यांना असणारा जनाधार पाहता आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा अभिजित पाटील यांच्या विरोधात गणेश पाटील होते आणि ते भोश्यामध्ये मोठी सभा अभिजित पाटील यांनी घेतली होती, गणेश पाटील यांच्यावर टीका केली होती. आणि आता गणेश पाटील यांनी आपल्या मातोश्री प्रफुल्लताताई पाटील यांची उमेदवारी सुद्धा भोसेमध्ये जाहीर केली आणि ते उमेदवारी अर्ज दाखल करतायत. अशा परिस्थितीमध्ये विठ्ठल परिवारात एकीकरण होण्याच्या जे शक्यता आहेत त्या हळूहळू मावळत चालल्यात, कारण आता अर्ज भरण्याकरता अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्यानंतर सदा कदाचित चर्चा होतील, काही घडलं तर ते ठीक आहे, परंतु सध्या अभिजित पाटील यांच्यासमोर अनेक आव्हान आहेत. दुसरं आव्हान म्हणजे ज्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळावी म्हणून अभिजित पाटील यांनी खूप प्रयत्न केले होते विधानसभा निवडणुकीला आणि मिळाली ज्यांना, तेच तुतारी चिन्ह ते आता तिथं माढा किंवा पंढरपूर भागामध्ये त्या निवड त्याच्यावर निवडणूक लढवायला ते तयार नाही आहेत. अजित पवार यांच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याची त्यांची मागणी आहे, त्यांची तयारी आहे. त्यांच्याच पक्षामध्ये दोन आमदारांमध्ये सुद्धा थोडंसं संभ्रमक वा-, वातावरण दोघांनी निर्माण केलं आहे. तिकडे उत्तमराव जानकर म्हणतात आम्ही तुतारी चिन्हावर लढू, इकडं अभिजित पाटील म्हणतात आम्ही घड्याळ चिन्हावर लढू. दुसरीकडं अभिजित पाटील यांनी भाजपबरोबर ते काही फारसं त्यांनी म्हणजे भाजपच्या बाजूने त्यांचा कल दिसायचा, पालकमंत्री jaykumargore असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे अन्य नेते असतील प्रवीण दरेकर, यांच्याशी सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. मात्र भारतीय जनता पक्षाने आता माढा भागामध्ये, माढा तालुक्यामध्ये, माढा मतदारसंघामध्ये रणजित सिंह शिंदे यांना ताकद द्यायला सुरुवात केली, कारण त्यांनी पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केलेला आहे. आणि मध्यंतरी ज्या काही म्हणजे मोडनिंबची एम I D C असेल, सीना माढा योजनेसंदर्भातले काही प्रश्न असतील, अशा विविध ज्या बैठका झाल्या त्यांना रणजित शिंदे यांच्याशी डायरेक्ट पालकमंत्री किंवा अन्य मंत्र्यांनी विखे पाटील यांनी चर्चा केल्या. त्याच्यामध्ये आमदार अभिजित पाटील हे उपस्थित नव्हते, त्यामुळे भाजपनं तिथं रणजित शिंदे यांना ताकद द्यायला सुरुवात केलेली आहे. खरं तर अभिजित पाटील यांचे भाजपशी संबंध चांगले आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिला होता. नंतर विधानसभेला त्यांनी परत शरद पवार यांच्या पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. निवडून आल्यानंतर सुद्धा त्यांनी भाजपशी आपले संबंध चांगले कसे राहतील या दृष्टीने प्रयत्न केला. मात्र आता भाजपने तिथं अधिकृतपणे रणजितसिंह शिंदे यांच्या पाठीशी आपली ताकद उभी केलेली आहे. अशा सगळ्या परिस्थितीचा परिपाक पाहता आणि नगर परिषद निवडणुकीच्या वेळी पंढरपूरच्या त्यांच्यावर भाजपचा दबाव असावा अभिजित पाटील यांच्यावर, म्हणूनच त्यांनी तिसरं पॅनल उभं केलं अशी एक चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती. ते डिनाय करतात, ते नाही म्हणतात असं माझ्यावर कोणाचाही दबाव नाही आहे वगैरे त्यांनी नंतरच्या काळामध्ये सांगितलं. मात्र त्या काळामध्ये असं चित्र निर्माण झालं होतं की ती थेट निवडणूक जी होती जिथं भाजप विरुद्ध तीर्थक्षेत्र विकास आघाडी, त्यामध्ये अभिजित पाटील यांनी विठ्ठल परिवारातल्या लोकांना साथ देण्याऐवजी इथं विठ्ठल परिवर्तन पॅनल म्हणून त्यांचं पॅनल टाकलं आणि बारा जागा लढवल्या होत्या. ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय झालंय की थोडंसं अभिजित पाटील यांच्या विश्वासार्हतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतं की काय असं चित्र आहे. एक तर त्यांनी कारखान्याचा पस्तीस रुपये दर देतो म्हणून सांगितलं होतं, तो त्यानंतरच्या काळात त्यांनी त्यावर कुठल्याही आता भाष्य केलेलं नाही अलीकडच्या काळात. नंतरच्या काळात त्यांनी जे म्हणजे प्रत्यक्षात पंढरपूर नगर परिषद निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, जाहीर केला, मात्र जे ताकदीने ते लढले नाहीत. ह्या सगळ्या गोष्टींमुळं थोडंसं अलीकडच्या काळामध्ये त्यांच्याबाबत संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. अशा परिस्थितीमध्ये आता ते माढा आणि पंढरपूर भागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला त्यांचा गट सामोरा जातोय. आता ते अजित पवार यांच्या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये आहेत. यावर कितपत मतदार त्यांच्यावर विश्वास ठेवतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या वेळी जे त्यांची क्रेज होती माढा मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये, जो पंढरपूरचा भाग असेल किंवा माढ्याचा भाग असेल, ती आता कितपत टिकून आहे. याचबरोबर ते आता माढा भागातले जे नेते आहेत त्यांच्याही महत्वाकांक्षा आहेत, त्या कशा त्या पूर्ण करू शकतात किंवा त्यांना ते आता कोणाकोणाला ते बरोबर घेणार आगामी काळामध्ये, कारण जागा कमी असतात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आणि इच्छुक खूप असतात. अशा परिस्थितीमध्ये अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाची कस आहे, कस लागणार आहे पंढरपूर भागामध्ये आणि माढा विधानसभा मतदार मतदारसंघामध्ये सुद्धा, कारण जनाधार त्यांचा जो त्यांना दोन हजार चोवीसच्या विधानसभेला मिळाला तो टिकला का नाही हे सांगणारं ह्याचं उत्तर या निवडणुकीमध्ये मिळणार आहे. नमस्कार.